नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क पार पडणार आहे आणि यामध्ये आर्या, वैभव, धनंजय दादा, वर्षाताई, जान्हवी, अंकिता आणि सूरज या सदस्यांनी आतमध्ये जाऊन आपण कसे इतर सदस्यापेक्षा कॅप्टन होण्यासाठी पात्र आहोत हे सिद्ध करायचे आहे आणि बहुमताने निर्णय घेऊन कॅप्टनची निवड करायची आहे. परंतु हे सदस्य तसं करू न शकल्यामुळे बिग बॉसने आता बाहेरील सदस्यांना कॅप्टन निवडण्याचा हक्क दिला आहे. आता बाहेरील सदस्य म्हणजेच पॅडीदादा, घनश्याम, निकी, अभिजित आणि अरबाज यांना कॅप्टन निवडण्याची संधी मिळाली आहे. परंतु आता हे तर आपल्याला माहीतच आहे की ते जान्हवीला निवडणार नाही. अंकिता आधीही एकदा कॅप्टन झाल्यामुळे ते अंकितालाही निवडणार नाही. आता राहिलेत डीपी दादा, वैभव, सूरज आणि वर्षाताई. मला वाटतं ते वर्षाताई यांनाही निवडणार नाही. त्यामुळे आता कॅप्टन हा वैभव, सूरज आणि डीपी दादा यांतीलच एक असेल. आणि त्यातच जर बिग बॉसने बहुमताने कॅप्टनची निवड करण्यास सांगितली तर निकी ही वैभवला वोट देणार नाही. आता राहिले फक्त सूरज आणि डीपी दादा. तर या दोघांपैकीच घराचा नवीन कॅप्टन आपल्याला दिसू शकतो. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.